Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्याच हप्त्यात कळवण तालुक्यातील सुकापूर येथील रहिवासी सुभाष सोमा बागुल यांच्या वडिलोपार्जित जमिनीची वारस नोंद करण्याचा आमिष दाखवून वकील असल्याचं भासवून वणी गावातील रहिवासी संदीप अवधूतने दीड लाख रुपये जमिनीचे मूळ कागदपत्र घेऊन फसवणूक केल्याप्रकरणी पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र व पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण तसेच पोलीस उपअधीक्षक कळवण यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार दाखल केली होती. त्या प्रकरणाला हप्ता उलटताच आज दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी संदीप अवधूत यांच्या विरोधात विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस अधीक्षक यांच्याकडे फसवणुकीची कळवण तालुक्यातील वरखेडा येथील आनंदा काळू पवार यांची नव्वद हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी दुसरी तक्रार दाखल झाल्याने कळवण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. या फसवणुकीच्या दोन्ही तक्रारी अभोणा पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात असल्याने अभोणा पोलिसांच्या कार्यप्रणालीची कसोटी लागली आहे. वरखेडा येथील गट नंबर चौऱ्याहत्तर या जमिनीच्या क्षेत्रात कोणाचेही हितसंबंध नसून कोणतीही परवानगी न घेता लोकांनी या क्षेत्रात कब्जा करून बांधकाम केलेलं आहे. या विरोधात कळवण प्रांत अधिकारी, तहसीलदार यांच्याकडे पवार यांनी तक्रारी केल्या आहेत. दरम्यान संदीप अवधूत याने आनंदा पवार यांचा मुलगा भाऊसाहेब आनंदा पवार यांच्याशी संपर्क साधून व ओळख निर्माण करून जमिनीची सर्व कामे करतो आणि मी वकील आहे, तसेच मी भारतीय मानव अधिकार परिषद याचा पदाधिकारी आहे असे भासवून एक लाखाची मागणी केली. त्यापैकी पन्नास हजार रुपये वरखेडा येथे राहत्या घरी दिले. याबाबत संदीप अवधूत व मानव अधिकार परिषदेचे अधिकारी यांनी कळवण तहसीलदार यांना खोट्या नोंदी लावणाऱ्या तलाठी व सर्कल यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यासाठी लेखी स्वरूपात निवेदन दिले. तसेच अवधूत यांनी मंडळ अधिकारी कणाशी यांच्याकडे माहिती अधिकार कायद्यान्वये माहिती मागवून आनंद पवार यांचा विश्वास बसावा यासाठी इतर खटाटोप केली. यानंतर पवार यांच्याकडून अजून चाळीस हजार रुपये घेतले. तदनंतर काम होत नसल्याचं पवार यांच्या लक्षात येताच त्यांनी संदीप अवधूत याला भ्रमणध्वनीवरून संपर्क केला असता त्यानं मोबाईल नंबर बदलून टाकल्याने पवार यांचा संपर्क तुटला. संदीप अवधूत याने अजून दुसऱ्याची आर्थिक फसवणूक केल्याचा बातम्या प्रसारित झाल्यानंतर आनंदा पवार यांचा मुलगा भाऊसाहेब पवार याने त्यांच्या वतीनं विशेष पोलीस महानिरीक्षक व पोलीस अधीक्षक यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार दाखल केली असून एका पाठोपाठ दोन तक्रारी संदीप अवधूत यांच्या विरोधात कळवण तालुक्यात काय दाखल झाल्याने आता संदीप अवधूत यांच्या विरोधात काय कडक कारवाई होते याकडे व अभोणा पोलिसांच्या भूमिकेकडे लक्ष लागलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
साहेब आनंदा पवार व राहणार वरखेडा. माझ्या वडिलांची जमीन वडिलापर्जित जमीन होती.
तर ती <coughs> माझे भांडण चालू होते तिथं ते माझ्या शेतजमिनीत. तर मग मी ते कळवणला तहसील उपविभागीय कार्यालय कळवण यांच्याकडे तक्रार देण्यासाठी गेलो होतो. तर मग आम्हाला हा संदीप संदीप भिकाजी अवधूत हा भेटला मला का म्हणे तुमची मी तक्रार आहे ती एकदम क्लिअर करून देईल, तुमचे जे काही भांडण चालू असेल ते मी एकदम व्यवस्थित मिटून देईल. म्हणून मग माझ्याकडे त्याने का बुवा काय खर्च असेल ते तू करशील का? मग मी सांगितलं त्याला करून टाकल, पण माझं व्यवस्थित ते करून टाक बुवा ते जमिनीचं. मग त्याला मी सांगितलं चालेल म्हटलं, करून टाका करून टाकल मी. मग त्याच्यानंतर मग मी त्याला कळवणला घेऊन गेलो. कळवणला घेऊन झाल्यानंतर डॉक्युमेंट दिले. डॉक्युमेंट दिल्यानंतर मग त्याची थोडी पैशांची मागणी होती, ती पैशांची मागणी होती ती मी पूर्ण केली. मग बाकीचे बाकी मग एक एक महिन्यानंतर मग परत अजून त्यांच्याकडे गेलो मी. मग ते परत बुवा परत थोडे पैसे लागतील, परत मी ए, त्याला पैसे दिले. मग मागणी करून पहिले पन्नास हजार दिले. त्याच्यानंतर मग एक महिन्यानंतर परत मी त्याला चाळीस हजार रुपये दिले. मग त्याच्यानंतर मग मी ते बुवा आता आपलं काम होऊन जाईल असं सांगायला लागला तो. मग त्याच्यानंतर एक दोन एक दोन महिन्याने परत मग आम्ही त्याला फोन करायचो, फोन करून फोन करायचो तर तो होऊन जाईल होऊन जाईल असं सांगायचा. त्याच्यानंतर मग आम्ही परत फोन करत राहिलो त्याला, पण मग त्याने लगेच मोबाईल नंबर बदलून टाकला. तेव्हापासून आमचा संपर्कच तुटला त्यांच्याशी. मग आम्ही स्वतः त्याला शोधायला निघालो, पण तो आम्हाला काही सापडला नाही. त्याच्यानंतर मग आम्ही त्याच्याकडे काही परत गेलो नाही. पण मग आता नेमकी आम्ही आता हां सुकापूरची परत आम्ही बातमी वाचली का बुवा त्याने असं असं फ्रॉड केला. आम्हाला ते पेपर पेपर ब बघितला आम्ही. मग ती बातमी वाचली. वाचल्यानंतर मग आम्ही का बुवा कुठं आहे नेमकी काय आहे ते तपासा तपासाने ते निघालो होतो. पण मग आम्हाला का पेपरला बातमी वाचल्यानंतर मग बुवा त्यांनी कारवाई केली तर आपण बी कारवाई करायला पाहिजे बुवा, नको कोणाची फसवणूक व्हायला पाहिजे. या पद्धतीने मग आम्ही या पोलीस स्टेशनला अर्ज टाकलेत बुवा आम्ही त्याच्यासाठी. अभोणा पोलीस स्टेशनला, कळवण पोलीस स्टेशनला ना नाशिकला नाशिक एस पी ऑफिसला अर्ज टाकायचे आहेत आम्हाला. हां, अभोणा पोलीस स्टेशनला एक अर्ज दिला आणि कळवण उपविभागीयला एक अर्ज दिला आणि एस नाशिकला एस पी ऑफिसला एक अर्ज दिला आहे आम्ही. ते त्याच्यासाठी आम्हाला न्याय मिळावा बुवा, ते आमचे जे पैसे बुडले ते आम्हाला परत भेटावा काय कायदेशीर कारवाईने.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.